नमस्कार यूट्यूब फॅमिली. चला तर आज मी बघा आज आणलेला आहे आंबा, म्हणजे आंबा आणला आहे तर तो फोडून आणला आहे लोणचाला. तर ही आंबा आहे पाच किलो, पाच किलो आंबा आणला आहे. तर आता काय करायचं आहे मला, ह्याचं लोणचं घालायचं आहे. तर लोणच्याला मी सामान काय काय घालत आहे बघू शकताय तुम्ही. तर पाव किलो मेथी दाणे येतं, ती भाजून घेऊन आबडधोबड दळून घेतले तर म्हणजे मिडियम, ती पण ह्याच्यात मिक्स करायचे. तर तर मेथी दाणे टाकलेले तर बघू शकताय आता आपल्याला काय करायचं आहे. नमक पुडा आणलेला आहे मी बारीकवाला, तर ती आपल्याला अखंड एक टाकून घ्यायचा आहे. का तर जेवढं आपण मीठ वापरतो तेवढे लोणचं पॅक होत जातात, त्यामुळं मीठ हळद जादा पाहिजे. तर मी हळद आणलेली बघू शकता एवढं पॅकेट आहे, तर ती पण ह्यामध्ये मिक्स करत आहे. हळदीचं एक पॅकेट टाकलं आहे आणि अजून आपल्याला लोणचात अर्ध मिठाचं एक पॅकेट टाकायचं आहे. तर मिठाचं पॅकेट ज्यादा का टाकायचं आहे, तर ह्या मिठाने लोणचं खराब होत नाही, मिठाने लोणचं आवाळलं जातं, म्हणून ही फुटाला आपल्याला पाकिट जास्त टाकून घ्यायचं आहे. आणि हळद पण जास्त टाकायची, का तर हळदीचं एक पॅकेट टाकलं पाच किलोला, तर पाच किलो लोणचं आहे तर मी दीड मिठाचं पाकिट टाकलं आहे आणि एक हळदीचं पॅकेट टाकलेलं आहे. तर आता आपल्याला टाकायचे मोहरी दाणे, नाही आधी मी ही मिक्स करून घेते आणि मोहरीची आणि मेथीची दाणे तर ती टाकायची आहे. मोहरी पाव किलो आणलेली मी बघू शकताय, आणि मेथी दाणे पण पाव किलो आणले होते, ह्याच्यातले अर्धे मी टाकले फुटामध्ये. तर बघा चला आता मी हे मिक्स करून घेत आहे आणि नंतर बाकीचं सामान टाकत आहे. चला तर आता हे मिक्स करून घेतलं आहे, आता राहिलेले मेथी दाणे त्यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. आणि मोहरी पण बारीक केलेली आहे, मिडियम केलेली, ती पण टाकून घ्यायची. तर आता हे मी मिक्स करत आहे. तर बघा मी हे स्टीलच्या पाटीमध्ये लोणचं काढून घेतलेलं आहे, ते फु मिक्स केलेले फुटं. तर हे तर मी घेतलेलं आहे अर्धा किलो गरम करून तेल गरम करून घेऊन थंड केलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला तीन मसाल्याचे पाकिटं आणलेले इथं, लोणचं मसाला ते टाकून घ्यायचे इथं बघू शकताय हे तीन पॅकेट आणलेले आहेत मी. तर हे तीन आपल्याला तेलात मिक्स करून त्यावर टाकायचं आहे तेल. तर आता हे आपल्याला मिक्स करायचं आहे, थोडंसं कोमट तेल आहे त्यामध्ये हात काय घालायचा नाही, तर हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर मी मिक्स करून घेत आहे. तर अर्धा किलोच्या वर तेल आहे ही, म्हणजे मी काय माप केलेलं नाही, माझा अंदाज असतो तेलाचा, त्यामुळे मी अंदाजानेच घेतलेला आहे. तर आता हे मी मिक्स केलेलं आहे. आता हे मी जे फुटं केलेत का त्या फुटावर हे टाकून घ्यायचं आहे. तर आता हे मी टाकून घेत आहे. बघा टाकून घेतलेलं आहे. आता हे मी मिक्स करून घेत आहे.